आज गायकीच्या माध्यमातून प्रबोधन सुद्धा त्यात ताकदीचं करतात आणि त्यांच्यावर भजन करताना जो आनंद मिळतो तो वेगळा आहे. म्हणून गोठणकर बुवा तुम्हाला शुभेच्छा देतो. एकदा माझ्या गोठणकर बुवांसाठी एकदा टाळ्या वाजवा जोरदार आहे. त्याच्यामुळे लक्ष्मीचं आगमन आज आहे, त्यामुळे सुरुवात करताना त्या लक्ष्मीचं भजन. आदिशक्ती आदिमाया आदिशक्ती पार्वती लक्ष्मी. आपण म्हणतो लक्ष्मीची पूजा बुवा केल्यानंतर देव पावता. माझ्या मते असा नुसती लक्ष्मीची पूजा करून देव पावत नाही. ह्याची आधी पहिली पूजा करू. एखादा सुंदर लग्न झालेला जोडप्या बघितल्यानंतर आपण नवरा बायकोला काय म्हणतो? काय लक्ष्मी नारायणाचा जोडा. म्हणजे तिथे लक्ष्मण लक्ष्मी, तिथे नारायण आलाच पाहिजे. म्हणून विष्णूची धर्मपत्नी लक्ष्मी, मग लक्ष्मीची पूजा आणि विष्णूची पूजा एकदम केला तर ती पावतात, घरात येतात. नुसती लक्ष्मीची नाही. बायको किंमत नवरा असतात तर आणि नवऱ्या किंमत बायको असतात तर, असा या जोडा. म्हणून आज पवित्र दिवशी सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि माता माऊली लक्ष्मी मातेचं भजन या ठिकाणी सादर करतो. 12 मात्रा बुवांबरोबर विषम तालामध्ये गाताना 12 13. आज
हा बोला, काय म्हणतास?
आमचा कारणे बुवा हा मुलगा, हा छोटा मुलगा भजनात बसलाय, तो सगळ्यांना ज्ञात आहे, पण इतका गोड गळा आणि एवढं स्वच्छ भजन आणि गोड भजन करतो.
हा बोला बोला.
स्वाभिमानाने आम्ही त्याचं नाव घेत असतो.
ललित भाई, ललित भाई पुढे वा.
एकदा आमच्या या बुवासाठी टाळ्या वाजवा, छोटा कलाकार. आणि पकवाजला साथ करतायत त्यांच्याकडे आहेत ते काय लय गुणी पोरगो मांडवकर, एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. आणि तबला विशारद म्हणजे काय सांगू, ओळखीचे रे मनीष निकम. बरं, आमचा मनीष निकम काय सांगू तुमका, बाया ना जातो. मनीष निकमसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा एकदा जर. आणि मंडळी आमच्याकडे पकवानला साथ करतायत ते महेश परब यांचे शिष्य तुषार लोट, एकदा जोरदार माऊली टाळ्या वाजवा. कलाकाराला प्रेमाची थाप दिली पाहिजे. आणि तबल्याला आहेत ते अभिषेक सुतार, जे सुतात असतात ते सुतार, एकदा जोरदार टाळ्या यांच्यासाठी. आणि मंडळी दे रे रे. भजन अक्षर तीन आहेत. भ म्हणजे भजावा, ज म्हणजे जपावा, न म्हणजे नमावा. भक्तिरसातून जनमानसासमोर केलेलं नमन म्हणजे भजन. भजन म्हणजे भक्ती. या कलियुगामध्ये तरुण जाण्यासाठी एकच मार्ग आहे, तो म्हणजे नामस्मरण भजन. आणि हेच आपल्याला तारणाचा जगला. मनुष्याने कीर्ती करून जो जगला त्याला म्हणतात जगणं. म्हणून ज्याच्यामुळे आपल्या जन्माचं सार्थक होतं आणि ते सार्थक होण्यासाठी नामस्मरणच हा पर्याय आहे. म्हणून सुरुवात भजन आहे. हळूहळू मनोरंजन 100% होणार. दे रे जे रे गमधनी धनी निध धनी ध प ध म प म ग ग म म म ग ग धनी सा ग म ग सा नि ध ध नि ध म नि ध म ग म ग म ग सा नि सा ध नि सा ग म ग ग म ध नि ध नि ध नि ध म ग म ध म ग म ग ग ग ग ग सा ग म ध नि ध सा ग ध नि ध नि ध नि ध म नि ध म ग म ग म ग सा ग म ध नि सा. जय जय दुर्गे माता भवानी जगदंबे, जय जय दुर्गे माता भवानी जगदंबे, जय जय दुर्गे माता भवानी जगदंबे,
जय जय दुर्गे माता भवानी जगदंबे, जय जय दुर्गे
जगदंबे माता भवानी
जगदंबे जय
जगदंबे
जगदंबे
जय जय दंबे माता भवानी जगदंबे।
धनी सा ग सा ग म ध म ग धनी सा ग सा नि सा धनी सा ग म ध नि सा नि ध नि सा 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 ग म ध नि सा नि सा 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 ग म ध नि सा नि ध नि
जगदंबे जगदंबे जग जय जय माता भवानी जगदंबे।
सा ग म ध ग म ध ग म ध ग म ध नि म ध नि म ध नि सा ध नि सा ध नि सा ग सा नि सा नि
धनी ध मद म सागे धनी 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 ध म ध म ग ग म धनी ग म धनी ग म जय जय अंबे माता भवानी जगदंबे।
ध नि ध नि सा ग सा ग म ध म ग ध नि सा ग सा
निजा धनी जा निजा निजा धनी धनी मद मद गम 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 धम गम ग धनी ग स
ग म ध नि सा नि ध नि सा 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 ग म ध नि सा नि ध सा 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 ग म ध नि सा नि ध सा ग म ध ग म ध ग म ध नि म ध नि म ध नि सा ध नि सा ध सा ग सा नि सा नि ध नि ध म ध
सागे धनी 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 ध मद म ग ग म धनी ग म धनी ग म जय जय दुर्गे माता भवानी
जगदंबे जय जय
माता भवानी।
जगदंबे जय जय दुर्गे माता भवानी जगदंबे।
हंसवाहिनी ये गये मयूरवाहिनी ये गये महालक्ष्मी ये गये।
हंसवाहिनी ये गये मयूरवाहिनी ये गये महालक्ष्मी ये गये। हंसवाहिनी ये गये मयूरवाहिनी ये गये महालक्ष्मी ये गये।
हंसवाहिनी ये गये मयूरवाहिनी ये गये महालक्ष्मी ये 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 ये
जय जय दुर्गे
क्या बात है।
जगदंबे जय जय माता भवानी जगदंबे जय
जय जय दुर्गे माता भवानी.
जगदंबे.
तूच कालिका असुरमर्दिनी धावत ये, तूच
कालिका असुरमर्दिनी धावत ये, तूच कालिका असुरमर्दिनी धावत ये.
तूच कालिका असुरमर्दिनी धावत ये, तूच
कालिका असुरमर्दिनी धावत ये.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. तूच
कालिका असुरमर्दिनी धावत ये, तूच कालिका असुरमर्दिनी धावत ये.
कालिका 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 कालिका. निधर धनी दागी धनी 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 धम ग म धनी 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 धम ग म धम ग म ग स ग म धनी सा. तूच
कालिका असुरमर्दिनी धावत ये, तूच कालिका असुरमर्दिनी धावत ये.
महालक्ष्मी सरस्वती तू आशीर्वाद मासी दे, आशीर्वाद मासी दे.
महालक्ष्मी सरस्वती तू आशीर्वाद माझी दे, आशीर्वाद माझी दे. महालक्ष्मी सरस्वती तू आशीर्वादा माझी दे, आशीर्वादा माझी दे, महालक्ष्मी सरस्वती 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 आशीर्वादा माझी दे, आशीर्वादा माझी दे.
हंसवाहिनी ये गये, मयूरवाहिनी ये गये, विनाधारिणी ये गये, हंसवाहिनी ये गये, मयूरवाहिनी ये गये, महालक्ष्मी ये जय जय जय
जय जय दुर्गे माता भवानी
जगदंबे
जय जय
जगदंबे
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 माता भवानी जगदंबे जगदंबे
जगदंबे.